कुमारी नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीचा फयाज या नराधमाने केलेल्या हत्येच्या विरोधात ABVPचे निषेध मार्च. नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी उदगीर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या वतीने कर्नाटक राज्यातील हुबळी जिल्ह्यातील मौजे सौदती येथील कुमारी नेहा निरंजन हिरेमठ या विद्यार्थिनीचा फयाज या नराधमाने केलेल्या हत्येच्या विरोधात नगर परिषद उदगीर येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध मार्च काढून माननीय तहसीलदार राम बोरगावकर यांना निवेदन देण्यात आले. कर्नाटक राज्यातील हुबळी जिल्ह्यातील मौजे सौदती येथील 23 वर्षीय कुमारी नेहा निरंजन हिरेमठ ही विद्यार्थिनी BVB college हुबळीमध्ये MCA semester परीक्षेसाठी कॉलेजमध्ये गेली होती. नेहा आणि फयाज BCAच्या काळात मित्र होते. फयाजने अनेक वेळा लग्नाची मागणी केल्यावर तिने मैत्री तोडली. MBAची परीक्षा देऊन घरी येत असताना एकटीला रस्त्यात गाठून फयाजने तिच्यावर चाकूने 9 वार केल्याने नेहाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उदगीर शाखेच्या वतीने निषेध मार्च काढण्यात आला व माननीय तहसीलदार यांना ही केस फास्ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा, जंगम समाज उदगीर, श्रीराम प्रतिष्ठान यांनी या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, शहर सहमंत्री सुमित लाल, अरविंद गुंडिले, आदित्य पाटील, नितीश शिरसे, सागर पटणे, आरती स्वामी, दिव्या राठोड व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
की आजच्या या भारत देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये जर महिला सुरक्षित नसतील, काँग्रेसच्या कर्नाटक सरकारने जर या विद्यार्थिनीवर होणाऱ्या अत्याचारावर जर काही निर्णय
Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाने. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.